नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. परतीच्या जोरदार पावसामुळे मुंबईत मुसळधार पाऊस झाला आहे. यामुळे मुंबईत पाणी मोठ्या प्रमाणात असल्यानं शिवसेनेचे नेते अनिल परब सरकारवर टीका केली आहे. सध्या मुंबईत बेसुमार कामांचे टेंडर काढून कुठल्याही नियोजन नसताना फक्त पैसे उपसायचे काम चालू आहे. त्यामुळेच मुंबईत पाणी साचलं असल्याची टीका अनिल परब यांनी केली आहे. ते कर्जतमध्ये बोलत होते.
मुंबईत जे काय बेसुमार काम कुठल्याही नियोजनाच्या वे- आयोजन न करता जे सुरू आहे, फक्त टेंडर काढून पैसे उपसण्याचं जे काम चालू आहे, त्याची ही परिणिती आहे की काल मुंबईमध्ये प्रचंड पाणी तुंबलं. मी स्वतः सहा तास ह्या सगळ्या पाण्यामध्ये अडकलो होतो, रस्त्यावर होतो. परंतु ज्या पद्धतीचं नियोजन करायला पाहिजे, महानगरपालिकाच अस्तित्वात नाहीये, एम एम आर डी ला कोण विचारत नाहीये, अशा परिस्थितीत पाणी तुंबणार नाही तर काय होणार?
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.